शुभारंभ होत आहे इथे. पहिला चिकन टाकूयात.
थांब ना तेल जरा या.
ओ हो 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 इथे पाहू शकता चिकन
तेल एकदम कडक तापले.
आपल्या हरीश भाऊची फुल मेहनत चालू आहे.
पाटा लावतो रे हॅलो हा
बाबा बाबा बाबा
गाईस तर आता बघा कौल फ्राय एकदम पद्धतशीर कसा वाटतं एकदम झणझणीत झालेला आहे. एकदम कडक टॉपले गाईस इथे रसा बघा कसा यश भाईने आपल्या
या वाटाणा टाकू
तुम्हाला मी शेजवान चटणी दिलीच नाही त्याबद्दल मला खूप आनंद वाटला.
कसना कडक बनवले. काय रसा बनवले. मंडळी बघा इथं सेटअप लावले आता आम्ही असा. एकदम पद्धतशीर एकदम बेवडा काम आहे. टेस्ट करतो मी आणि तुम्हाला सांगतो कसा लागतोय काय चिकन वगैरे.
हे शा ये रे पटक्यान
आपला कौल फ्राय या सीझनचा पहिला कौल फ्राय होतोय आपला.
पण दर सीझनला तर पक्क तर नाही बनवीस.
ए अरे मेला
हा हा
नमस्कार मंडळी तर स्वागत आहे तुला तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये ओ my God ओ हो
ब्लॉग मध्ये oh my God this is एक क्या था?
ये क्या था
इथे घड्याळ तुटल्या भावाचा. तर
हा.
अरे अरे
मंडळी आजचा विशेष ब्लॉग म्हणजे रेसिपी ब्लॉग रेसिपी ब्लॉग म्हणजे chicken recipe blog chicken recipe blog म्हणजे कौल फ्राय ब्लॉग आणि इथे आपली टीम आलेली आहे सर्व.
कौल फ्राय
इकडं आपला मुकेश.
ये
इथे कौल सुद्धा सज्ज आहेत. चूल सुद्धा सज्ज आहे फक्त फाट्यांची कमी आहे.
इकडं देवा इकडं.
चोरायला लागतील कोणती
यश ठोंबरे.
यस यसू मेरा यसू.
आता नक्कीच आम्हाला फाटे आणायला लागतील. फाटी आणू इथे सो जरा बड्डेला गेलेलो भावाच्या आपल्या एक.
पाटेच्या शोधीत जाऊ चला आता
सो केक वगैरे कापलाय. इथे आलोय आता आम्ही पैसे शंभर शंभर रुपये प्रत्येकाने काढले. कोणी दिले नाही त्यांच्याकडे लगेच मागून घे.
हा नक्कीच नक्की. इथे फक्त दोन माणूस अजून आहेत. ए आता माझा ऐका.
हा.
आपण फाट्यांच्या शोधात निघू चला.
अ- हा नक्कीच नक्कीच
फाटी गावसू आणि सज्ज करू
भले आम्ही आणल्या ना कौला चोरून कोणती तरी
मला माहिती आहे आता तू लपशील तुला तर हे गेला ना.
अरे कोणची तरी इंग्लिश वरून आणजा.
आधीच फुटलेला होता ना.
कारीच फुटलेली.
दोन हजारचा घरे ना दोन हजारचा.
बस पकडू नको
ए नाही दोन हजारचा आहे.
हा नक्की नक्कीच गाईज आता आम्ही फाटी शोधात अं, निघलेला आहे.
हा ते गावाच्या मागे राह तू नक्कीच अ, मी काय होतो तुम्ही या आणला का आपल्याला पत्रावल्या मित्रावल्या हा एक एक आई बघा चिकन इथे आमच्या भावाने हा.
काय सगळा आव ना मी मी आहे ना हे बघा चिकन नाही चिकन नाही चिकन आपल्या घरी आहे मॅने मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे
चिकन नाही चिकन नाही फक्त
ओके ओके इथे काय बने
कांदे आहेत फक्त.
इथे आपले गा- भांडे आहेत सगळी कांदे वगैरे आपल्या कापायचे आहेत
अंडी वांडी अंडी वांडी आहे इथे इथे सगळे अंडी वांडी आपला इथू टेडके सुद्धा नेवालीवर आलाय काय
भांडी भांडी कपाट पिरी सगळं पोरताव
नक्कीच नक्कीच
या
नक्की फाटी मी काय बोलतो कशी
येस
ये,
तो
आज पूर्ण धमाल
माझ्या रंग माझ्या रंग पैसे नाहीत आपल्या यसू यसू भाऊने आपल्याला मॅनेजमेंट केला यसू भाऊने आपले
ए,
thank you thank you धन्यवाद धन्यवाद
पैसे भरले. यसू
नाही नाही व्हिडिओ बंद झाले आपण
धन्यवाद
भाऊसाठी धन्यवाद
बघू द्यायचा. आता मी काय बोलता फाटी आणि पेंडा कोणता तरी चोरा पाहिजे. पेंडा
पेंडा आपल्या इथे थोडा थोडा
पॅन्डाची नाही
पेंड्याचे काय टेन्शन पेंडा कोणता बी चोरता येईल
काढला ए माझा एक मुकेश
not not scripted
पे- पे- पेंड
मुकेश
guys blog not
चोराची आम्ही जिम्मेदारी मुकेश
आपण चला
मुकेश म्हात्रे येते
म-
म्हात्रे तसं तर आमचा कालोखात दिसणार पण नाही म्हणून त्याला आम्ही तो कॉन्ट्रॅक्ट देणार आहे पाठी
चाल मला राग आले आता
आपल्याला सत्तेचाळीस सत्तेचाळीस पाहायला मिळतंय
चोरायचा अ, पेंडा चोरायचा. हो.
नाही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट आम्ही आता घरच्या येतो चिकन वगैरे घेऊन
आता आम्ही घरच्या येतो थांबा.
हा.
तुम्ही तवसर पाट्या पाट्यांचा शोध घ्या आम्ही तवसर येतो नक्कीच लवकर
हा. ए
कोणची बिन चोरा आपलाच सगळा.
आपलाच आहे गाव.
आपला
हा.
गाव आपला माणसा
मग येताना घेऊन या ना एक इंगली तुमच्या घरच्या
नक्कीच बालू पाटील
माणसा खुलं सुचवतील त्याचा काय का नाही का
कोणचे आई आमची धंबले शिकवा दे चल
आईच आमची बोलतो धंबले शिवा द्यायला अरे एक इंगली ना आणू शकत बुवा ग
यो व्हेज खात यो बुवा मग यो कुठं खात प्युअर शाकाहारी येतो ओके तिथून नाही करत येईल त्याला पाठवून द्या चला आता आम्ही फाटी गावचा गाईत एकदा तर
शाकाहारी प्युअर शाकाहारी तुमचा भाऊ
यो बुवा ग यो चॅनल बुवा मग यो.
मग बघू काय मा यो व्हेज आहे पुरा पुरा व्हेज
तर गाईज आता तुम्ही बघू शकता अरे शेठ आपला कांदा कापतोय
हा नक्कीच नक्कीच चवलही येणार आहे आज हरेशच्या हातचा कांदा आहे
अरे शेताला तर कांदा आहे चवलाय डेंजर येणार रे बघा तो ग फुकाट खाव सगळा आयता बघता रे
अरे आजचा कांदा अरे आजचा कांदा बघ
अरे शाचा कांदा तो आ-
ए हाय गाईज मी कांदा कापते आता मी क्रेटा घेणार आहे असं कर
आता कांदा घातला त्या आला चांगला आणले
नक्कीच गाईज आज रेसिपी ब्लॉग होतोय पहिल्यांदाच नक्कीच तुम्ही प्रेम द्या आपल्या रेसिपी ब्लॉगला जर तुम्ही बोलाल यो ब्लॉगला जर चा- किती व्ह्यूज पाहिजे आपल्याला कमीत कमी चार हजार दोन हजार दोन हजार नको पाच हजार.
पाच हजार पाच हजार.
दोन हजार किंवा पाच हजार जर नाही नाही
पाच हजार पाहिजेत म्हणजे पाहिजेत
दोन नाही पाच नाही तीन
सात सा- आ- सात हजार- दहा हजारला फक्त सातशे फॉलोअर्स कमी सबस्क्रायबर जर दोनशे जरी वाढले साडे नऊ हजार जरी झाले तरी जर तुम्ही सांगाल तो रेसिपी ब्लॉग तुम्ही सांगाल भाजी रेसिपी ब्लॉग मटण मच्छी जो बोलाल तो खर्च नक्कीच शंभर शंभर रुपये काढून होणार
अरे शेठ बघा असं बोलतो ना फिरतो
नाही मीनीच केले आता खोटा चाललं हे कोणी आणले सगळं
ह्यो खर्च आजचा अरे शेठचा होता पण तरी मी शंभर शंभर घेतलं नाही ह्यो खर्च बाईचा नाही दोघं बघा बघा होता फुकाटच खायचा दुसरा काही आयत्या कोयता मारायला ना सवय लागले पाकी
आ! आहा! आ! आ! ओ my God आगा गा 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 घरेल कोणता घातले घरेल
घरी जाऊन नवीन घेतले नवीन लेटेस्ट
हा तर तयारी चालू आहे ये
अरे बंद झाला नाही
थांब रे
चला गाईज आता तयारी जरा करून घेते एन्जॉयमेंट झाले गरम झालो गरम आमच्या गावदेव मंदिर आहे गाईज यो जुना चला
कुठे माचीस आणली
बाबा
हो
पाटील सोनार पाड्याचा
असं कसं तुम्ही आता घेतली
ए तो लाव ना इटो देव ना राम या बाईसला मारुती देव तो ना तो नाही गाईज आता तुम्हाला एक दाखवतो आईच्या गावात
ए दे ए देवली या पेटली नाही का? आता बघू शकता
अरे
ये.
वा साईड वा साईड वा
नियोजन जर
अरे पाण्यावर का उठतोय हो? अरे निकाल हिरा ब
बघ त्याला वाटलं लगे पेटला लगे अक्का पेटेल
पेटलाच नाही याने डिझेल टाकला की पाणी टाकला
याके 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 नवीन गाईज जर तुम्ही असं बाहेर कुठे
चोरीचा आणते का
चोरीचा नाही आणला
येत असाल तर नक्कीच तुम्ही डिझेल वगैरे रॉकेल वगैरे घेऊन या कारण की असं आग पेटेल नाही पेटेल या दवामुळे
हा
कारण की आमच्या यशला आग लावायची लय सवय आहे.
तर म्हणून त्या डिझेल बिझेल बघा गाडीत डिझेल घेऊन आलाय तो बघ असं काम आहे इथे आता.
हिरी उठतोय हो.
नक्कीच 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 इथे यश टोमरेनी खूप आमच्या मेहनत घेतली पूर्ण जेवणाची रेसिपी त्याच्याकडनंच आहे पुढच्या वारेल नक्कीच त्याच्याकडनं पापलेट प्राईस सुद्धा बघायला मिळतील काय यश
नक्कीच बालबाडी
नक्कीच नक्की
जर
तुमचे जर या व्हिडिओला ती तीन हजार प्लस व्ह्यू आले तरच
ए ये रे, चल टाकता बघ थांब ना, थांब.
हा नक्कीच ना सबस्क्रायबर किती आपले साडे नऊ हजार
सबस्क्रायबर साडे नऊ हजार झाले तर नक्की आपल्याला नवीन रेसिपी बघायला भेटणार तुम्ही सांगाल ती
टाकू बघ
येस ऑफकोर्स
ए सगळे नको
ए यशा
चला इथे
टाकू
नाही थांब ना जरा
सगळं टाकतोय
ए मेरे यशू यशू चला कौल लागलेला आहे
मेरे यश ये इकडे घे हो थोडा इकडे घे
याच्या एकदा ना यसू यसू
का ए.
हे उलटा ठेवले आणि चुतियानी बरोबर नाही नाही तो तिकडे ठेव तसाच ए यशा ए हा यश.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
थोडा तिकडे घे अजून थोडा तिकडे घे ना
हो यश खूप खूपच स्पीडवान बॉलर आहे तो ए दुसरं पण चुला पेटवून घ्या भावनो
हा तो तसं ठेवायचा
थांब ना ती अरे पाठी नाही येत.
ओके ओके काय चला आता चला तुला तुम्हाला रेसिपी दाखवतो शुभारंभ होत आहे इथे पहिला चिकन टाकूयात
ए कार चल तू
थांब ना तेल जरा या
ओ हो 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 इथे पाहू शकता चिकन आहे चिकनला मसाला लय कमी मारले वाटतं तुम्ही
तेल एकदम कडक तापले
हा
यशा बुरून घे बुरून घे आतून डीप करून घे
ओ my God
आज धावल्या ना
आला
मचकल
नाही बघा
मसाला घरगुती
घरगुती
जरा मसाला
टाकू सगळा चिकन आतमध्ये ना पडू काय
तेल मास्टर तेल मास्टर
ए एकूच तार बघ ना याला होल पारला ना मग कसं डायरेक्ट मारला हा सगळा थांबा आणतो.
ए मी काय त्याला उचलायला चिमटा ना
मग कवा येते ते
आणतोच
यशा फटाफटा मार ना
थांब ना जरा
हे तेल आणायला कोण गेले अरे मग त्या ह्यो इथं तेलच नाहीये
इतका चिकन का अजून नाही का? थांब ना टाकल ना अरे अरे तेल मास्टर
कॅमेरा असा पकड कर अँगल तर निटेल कर
इथे इथं इथं दाखवू ना मासत नाही मग कसा
बस झालं की
इथं तेलच नाही
तर मंडळी तर आपल्या हरीश भाऊची फुल मेहनत चालू आहे.
आता तू पाटा का लावतो रे
त्याला आलीस ना मी काढता त्याला
हॅलो हा
बाबा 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 अरे कळला उसको नको ना
जायला बनवायला दुसऱ्या नावल्या दुसऱ्या नजर
हा ठीक आहे ये.
अरे तेल लागतं ना बाई तेल लागतं म्हणजे
तुला बोललो
वीस वीसचा
तेलाचं चटके लागतं ना असं बोलता.
यो नयन असाच बसले ना फक्त वर्षा
मागवते ते
तीसचा तेल
बाता मारतो यो नयन बघ
हॅलो तीसचा तेल
नाही तो बोलता आम्ही केलता कौल फ्राय म्हणून बरं
काय केलता कौल ब्राय कोणी हरीश नाही का
ओय
हा.
ए मुख्या
अरे जो करतात काय असं बघतो यो मुद्दाम आता ब्लॉग साठी बघतो
पैसे पैसे वाचताना विचार जरा.
पैसे वाचायला दिले ना कोणी?
बाकी काही नाही.
आपण.
यशा तुला ऑनलाईन करायला लागतील आता
गाईज असं वाटतंय का तुम्हाला माझ्याकडे बघून
का
इथे एक पीस टाकला तरी होला या
चॅनल पाठवले त्याने तो
हा
मला माहित
तेलावर
पैसे नाही आले विसरले
ना
किती टाकले
तुला मी निघून पेल्या बा शंभर
बोल घे ना पीस
माझा मोबाईल कुठं पण
तुझ्या हाताने चिमटा आहे
माप
यो येतो पीस आहे तुझ्या जवळ
मध्ये कर चला.
इथे ठेचू का आता?
ते इथं कर आधी.
यो यो लकमी लकमी
ए मोय मोय
का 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 अरे का वापस बोल.
टाकले मी कमी कमी मोय मोय गाईज तर आता बघा कौल फ्राय एकदम पद्धतशीर कसा वाटतं एकदम झणझणीत झालेला आहे एकदम कडक टॉप लेवल टेस्ट करून नंतर सांगतो. आणि इथं आता आम्ही अं, रसा बनवायला घेतलाय चिकनचा. सो पहिले आम्ही कांदा कापलाय बघा कांदा कसा चिरला एकदम लांब. अरे ह्यो गोल कांदा त्या मुख्याला टाकण्या डीप चिरलेला एरिया.
हो आपल्याला कांदा अजून लय कापेल ना तो टाक दे फेकून
मग तो गोल काला कापला टाक चल टाक हे चम्मच आणि तिथून देवा. तिथं च-
तेल टाक रे जरासं त्यान
तेल टाक तेल टाक टाक अजून टाक अजून.
नक्कीच नक्कीच बस होईल बाई.
टाक टाक
बस बस.
चल टाकून घे लगेच. आता कांदा टाकायचा बघा असा कांदा नक्कीच खूप जास्त आहे मला असं वाटतंय.
असू द्या असू द्या.
कांद्यावर मजा.
कांद्यात मजा ए यान.
हो माय गॉड जा तिथून चमचा आण, जा. आता हे बघा कांदा अशा प्रकारे टाकून घ्यायचा. बघा गाईस कांदा असा पूर्ण ब्राऊन ब्राऊन होऊन द्यायचा न मग त्याच्यानंतर लगे हे बघ हळद मीठ मसाला मिक्स केलेला आहे टोटल.
मसाला
आयला आयला बहिण बघ असा मसाला टाकायचा आणि राईस टाकले मला तर असाच दिसतो अंदाज.
देवा टाक पाणी.
पाणी टाक पाणी.
पण नाही मी घरी सांगले जरासं जेवायला ठेव मला.
थांब थांब जरा थांब घरी का देवा टाक पाणी देवा पाणी टाक
नक्कीच हे नाही पण टॉप हे टाक पाणी सुद्धा आम्ही इकडे बघा जार आणलेला आहे थंडा बिसलेरीचा डायरेक्ट काहीच गोष्टीची कमी नाही.
गेले मुकेश पात्रे
मुकेश म्हात्रे गेले आहे दोन नंबरला आणखीन येतोय.
बस बस
नाही नाही टेस्टी होल
ग्रेव्ही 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 यो तडका दिला यो.
माल ग्रेव्ही बनवून घेतोय पहिले आम्ही. तडका आणखी पुढे पुढे रेसिपी दिसेल तुम्हाला.
थांब रे बस झाला पाणी जरा थांब आणून ठेव आणून ठेव
तुम्ही जसे व्ह्यूज द्याल तशी टॉपची रेसिपी आम्ही आणत राहू नक्कीच
ए ए वाटण कोण मा- वाटण कोण टाकत
थांब ना जरा बाबा ऐक ना माझा
तुम्ही जरा हा तर हे बघा चिकन वगैरे दही बी एकदम कडक मध्ये ग्रेव्हिनेशन करून ठेवलेली भावाने आपल्या.
मसाल्याच्या पहिले वाटण टाकतील
आता हे लेग पीस वगैरे आहे. आता हे बघा मस्त कडीला फोडणी दिली एकदम कडक मध्ये. आता त्याच्यामध्ये आपण चिकन टाकतोय. बॉईज नक्कीच तुम्ही चिकन जर पोरांवर प्लॅन करत असाल तुम्ही आपला बॉईज ट्रिपचा असा काय प्लॅनचा तर नक्की आमची रेसिपी बघा आणि लोकांना सुद्धा पाठवा तुमच्या भावांना.
सुका करायचा ना पाण्याची गरज नाही
थोडा टाक थोडा थोडासा
पाणी ना रस्सा राहून दे थोडासा असा. आणि इथे कपल्सची चर्चा चालू आहे या व्हाईट ब्लॅक आहे ब्लॅक अँड व्हाईट.
टाक थोडा बस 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 टाक थोडा बस
इथे आता रसा होतोय
या तो.
यो बाय
मंडळी बघा इथं सेटअप लावले आता आम्ही असा एकदम पद्धतशीर एकदम बेवडा काम आहे. पिणारा तर एक पण नाही आहे पण सेटअप असा लावले की जसं की किती कट्टर आहे ना किती नाही. आमच्या यश भावाने खूप मेहनत केलेली आहे तशी.
लगे यो यस भावाने मेहनत केली लगे यो.
तुमच्या आईचे- यो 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 मिनी कोणी मिनी गेले हो
हो निंबू निंबू कसं कापलं नाही ये काहीच या नक्कीच आता टेस्ट करतो मी आणि तुम्हाला सांगतो कसा लागतोय काय चिकन वगैरे.
यश भाऊने त्याने पोरला काय हाताने मग
यशा ये रे पटक्यान
आपला कौल फ्राय या सीझनचा पहिला कौल फ्राय होतोय आपला.
दर सीझनला तर पक्क तर नाही बनवीस.
काळजी तर लयच बाहेर लागते.
एक नंबर.
एक नंबर आहे.
एक नंबर झालाय काय सिरियसली
माझं नाव घ्या.
खोटा कावाच बोलत नाही.
थांब ना, को- हे दे ना. आपले कुठे एकटेच काय करतो ना
अण्णा बसल्यावर खोटा कधी बोलतच नाही आपण. सिरियसली लय भारी झाले. कसं आले बाबा?
एक नंबर.
फक्त मिठाची कमी आहे पण शेजवानच्या मुळे एकदम
नाही. म्हणून शेजवान चटणी मागवली नाही मी. मला माहित होते काही नाही करतील
अरे आणले कोणी टॅपिंग बघा ना.
डाब्या निंबू टाकला आधी भरला तुम्हाला काय वाटतं?
हे लिंबू अरे हे लिंबू होता कुठं?
यश भावाने तुमची सगळी उत्तम पद्धतीने सोय केली.
यो बघ कागद किंग.
उत्तम जोड
निंबू टाका.
तो किती जपत बघ.
कोण?
तो.
कयाला बसाला काय
बसाला.
सोनं नाही
अरे काले द्या
आता केला ना नियोजन मिनी.
सोन्याची नाही
ओ
ओ चला
जपत काय विषय का माहित
आपला सेपरेट
गाईस इथे रसा बघा कसा यश भाईने आपल्या कसना कडक बनवले काय रसा बनवले
हे वाटण टाकू तुम्हाला मी शेजवान चटणी दिलीच नाही त्याबद्दल मला खूप आनंद वाटला
काय
सिरियसली एक नंबर बनवले बाबा का.
धन्यवाद धन्यवाद.
नक्कीच नक्कीच तुला बक्षीस याचा सव्वीस जानेवारीला देऊ आम्ही इच्छितो.
बाकी दिवशी नाही भेटणार
काय बोलतो काय द्यायचा याला
आता
ए अरे आज
बक्षीस
त्याची
सव्वीस जानेवारी जवळ आले पंधरा ऑगस्ट लगे
आ
त्याची तारीफ या करता करता नक्की त्याची जशी तारीफ करता तसं काम करत.
इकडे बघा ना हे पण रश्याला भात आहे का नाही इकडे बघ ही.
हे अरे बाई काय
बात आहे
जार बघ ना
एवढं?
वाटण टाकलं का नंतर
एक
सूप सारखा
ए, चटणी पाहिजे का रे
नंबर बनवले गाईस आता फक्त टेस्ट करून बघायला लागेल की नक्की कसा आहे.
सू बाई हॉटेलमध्ये ना असं आहे
नाही टॉपचा भाई आता
एवढा मालता वाटतं तिखट असू शकतो
टॉपचा माल
आम्ही भात भा- भाकर घेतो आणि
अरेच बोला विषय संपला
तिकाटच पाहिजे बाई
टेस्ट करून सांगतो तुम्हाला थांबा.
ई!
Guys, आता मी टेस्ट करे इच्छितो.
लिंबू लिंबू मार झाला त्यान.
चिकन शिजला रे जरा लिंबू मारले मारला.
योचे लिंबू यो
तर गाईस या.
रिंगटोन तरी काही पलावा येतो
यान बी मीठ कमी आहे.
काय
करण करण मंगळे.
यान बी मीठ कमी आहे.
गाईस तर या बघा.
काय करण?
बाकी दे तुला.
बघा एक नंबर शपथ.
आणि मीठ कमी आहे फक्त जरासा.
आम्ही थांब
इकडे ही गाव मंदिरी बघू शकाल तुम्ही.
तिखट झाले पण टेस्ट
त्यांचे
हे शिजले शिजले रे.
टेस्ट आहे. टेस्ट आहे हा बाकी हे करण बाईने जेवण बनवले टेस्ट टेस्ट इथं चुलीवर ए टॉपचा.
यानं काला पण नसेल कधी असा.
करण चंचे.
कारण चंचा
यो यश म्हात्रे
कुक
यश
या टोमडे
स्वतः
टोमरे यश टोमरे.
ठीक आहे रे पण ठीक आहे.
यस गेंडा.
बरोबर
एक नंबर बनवलं ना
ए टेस्ट सांग.
आवरा तरी पाहिजे की
करण मसालाचा मसाला एक नंबर बनवले. बा. रविवारी परमेश माली.
आहा!
ए
आहा!
ए अरे मेला
मगाशी नाही राग पडला असता.
चला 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 धन्यवाद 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 मंडळी चला.
नाही नाही.
तर अशा प्रकारे आमची आजची मस्त कौल फ्रायची प्लॅनिंग एकदम सक्सेसफुल ठरलेली आहे. आणि नक्कीच तुम्हाला जर ब्लॉग आमचा आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब आणि पुढचा ब्लॉग कसा पाहिजे नक्की सांगा. आणि आपल्या आजचा नवीन टीम तयार होत आहे टॉप लेवलची एकदम.
गाणी ऐकू काय?
एकदम टॉप.
ग्रुपचं ग्रुपचं नाव काय आपल्या आता सध्या
येड्यांची जत्रा.
एरियांची जत्रा नक्कीच तर गाईज आय लव्ह यू चलो बाय बाय.